हॅलो, नमस्कार. Welcome to my channel Jadhav Siblings World. आज आपण ओरिओ मोदकांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला ओरिओ बिस्किट्स लागणार आहे. ते बिस्किट्स आपण क्रीम सेपरेट आणि बिस्किट सेपरेट्स असं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ओलं नारळ लागणार आहे. तुम्ही डेझिग्नेटेड कोकोनट पण यूज करू शकता. आम्ही इथे ओलं नारळ यूज केलं आहे. तर ओलं नारळाची फाईन पेस्ट बनवायचे आणि ते क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ग्राइंड करायचं थोडंसं. तुम्हाला जर ओलं नारळ आवडत असेल तर तसं तुम्ही ठेवा. त्याच्यानंतर आता बिस्किटांची अशी थोडीशी फाईन पेस्ट करून घ्यायची. ती तुम्ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करू शकता. आम्ही इथे दुधाचा वापर करून त्याचं एक डो बनवून घेतलेला आहे, असं सॉफ्ट असा डो बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, असे मोदकांचे शेप बाजारात मिळतात, ते घ्यायचे. त्याला तुम्ही पाणी लावू शकता, नाही तर तूप लावू शकता. पण आमच्या इथे तूप कोणी खात नाही म्हणून आम्ही पाणीच वापर केलेला आहे. मग फर्स्ट लेअर आपल्याला ओरिओचं द्यायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही पहिलं ओरिओवाला ते लावून घेतलं. त्याच्यानंतर आता क्रीम आणि कोकोनटचे आम्ही त्याच्यामध्ये स्टफिंग भरून त्याला खालना परत एक ओरिओची लेअर लावून ते पॅक केलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता की किती छान मोदकाला आपल्या शेप आलेला आहे. पण आता हे तुम्हाला असं वाटत असेल की फक्त चॉकलेट कलरचंच दिसतंय, तर असं तुम्हाला जर वेगळ्या टाईपमध्ये बनवायचं असेल ना, तर तुम्ही डेझिग्नेटेड कोकोनट वरून वापरून त्याला पॅक करून त्याच्यानंतर तुम्ही ते ओपन करून बघाल तर तुम्हाला असे थोडेसे व्हाईटिश मोदक बघायला मिळतील. तर अशा प्रकारचे दोन तुम्ही मोदक बनवू शकता, एक विदाऊट व्हाईट असं वरून टाकून आणि एक विथ व्हाईट. आणि हे मोदक खायला खूप छान लागतात आणि ह्याला गॅस वगैरे काही बिलकुल यूज करायची गरज नाही. 10 मिनिटात झटपट बनणारे मोदक आपले रेडी होतात. त्यामुळे बघा तुम्ही बनवून आणि जर आवडल्यास तर आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.